आपल्या सर्वांचं Indian Department Job Alert Guru या यूट्यूब चॅनल्समध्ये स्वागत आहे. मित्रांनो, या अगोदर आपण राष्ट्रपती या टॉपिक्सवर काही प्रश्न पाहिले होते अत्यंत महत्त्वाचे. तर या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण त्याच पद्धतीने अतिशय महत्त्वाचे काही प्रश्न पाहणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन भेट दिली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच टेलिग्राम या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. तर चला मग मित्रांनो, आपण पाहूया प्रश्न क्रमांक पुढचा म्हणजेच पहिला या व्हिडिओमधला. भारतात संघराज्याच्या कार्यकारिणीचा घटनात्मक प्रमुख कोण असतो? भारतामध्ये संघराज्याचे कार्यकारिणी घटनात्मक प्रमुख असतो तर तो कोण असतो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे भारतात संघराज्याच्या कार्यकारिणीचा घटनात्मक प्रमुख हा आपले भारताचे राष्ट्रपती असतात. प्रश्न पुढचा, प्रजासत्ताक दिनी राजपथावर कोणाचे भाषण होते? प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी राजपथावर कोणाचे भाषण होते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे भारताचे राष्ट्रपती. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, भारतीय राज्यघटनेच्या कलम एकशे तेवीस मध्ये खालीलपैकी कोणाला अध्यादेश लागू करण्याचा अधिकार आहे? भारतीय राज्यघटनेचा कलम एकशे तेवीस मध्ये कोणतं कलम आहे? कलम भरपूर आहेत, परंतु त्यामधील एकशे तेवीस मध्ये खालीलपैकी कोणाला अध्यादेश लागू करण्याचा अधिकार आहे? तर केवळ राष्ट्रपती यांना कलम एकशे तेवीस नुसार अध्यादेश लागू करण्याचा अधिकार आहे. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमात राष्ट्रपतीवर महाभियोग चालवण्याची प्रक्रिया आहे? असा कोणता कलम आहे की ज्या कलमानुसारच आपल्या भारताच्या राष्ट्रपतीवर काय केले जाते? महाभियोग याची प्रक्रिया चालवली जाते. तर कलम आहे एकसष्ट नुसार. पुढचा प्रश्न पहा, भारतीय राज्यघटनेनुसार भारतीय राज्यघटनेनुसार खालीलपैकी कोण मंत्री परिषद बनवत नाही? तर भारतीय राज्यघटनेनुसार खालीलपैकी स्थानिक सरकार मंत्री हे काय करू शकत नाही? मंत्री परिषद बनवत नाही. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक बावीस, खालीलपैकी कोणत्या राज्यात कधीच राष्ट्रपती राजवट लागू झाली नाही? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे छत्तीसगड. या राज्यामध्ये कधीच आतापर्यंत राष्ट्रपती राजवट लागू झालेली नाही. तर पहा पुढचा प्रश्न, हे प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत मित्रांनो आणि शंभर टक्के हे परीक्षेला येणार, त्याच्यामुळे तुमचा शंभर टक्के फायदा होणार आणि परीक्षेच्या दृष्टिकोनातून परीक्षा ही आता लवकर जवळ आलेली आहे. तर एमसीक्यूज हे अतिशय महत्त्वाचे आहे सोडवणं. पहा पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणी अकरा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी भारताचे राष्ट्रपती म्हणून पदभार स्वीकारला? म्हणजेच दिनांक आहे अकरा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी कोणी उपराष्ट्रपती म्हणून पदभार स्वीकारला? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे जगदीप धनखड यांनी अकरा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी भारताची उपराष्ट्रपती काय केलेला आहे? पद स्वीकारला आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोण कधीही भारताचे उपराष्ट्रपती राहिलेले नाहीत? असे कोणते व्यक्ती आहेत ते कधीच भारताचे उपराष्ट्रपती राहिलेले नाही? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ए पी जे अब्दुल कलाम हे कधीच भारताचे उपराष्ट्रपती राहिलेले नाहीत. पुढचा प्रश्न, भारताच्या राष्ट्रपतीच्या भारताच्या राष्ट्रपती निवडणुकीच्या वादात अंतिम निर्णय घेण्याचा कुणाला अधिकार आहे? म्हणजेच या ठिकाणी काय प्रश्न आहे, भारताच्या राष्ट्रपती निवडणुकीच्या वादात अंतिम निर्णय घेण्याचा कोणाला अधिकार आहे? तर या ठिकाणी मिस्टेक झालेली आहे, अधिकार करा या ठिकाणी कोणाला अधिकार आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सुप्रीम कोर्टना काय आहे या ठिकाणी निर्णय घेण्याचा अधिकार आहे. पुढचा प्रश्न, एकोणीसशे शहाऐंशी मध्ये भारतीय पोस्ट ऑफिस दुरुस्ती विधेयक सादर करणाऱ्या भारताच्या राष्ट्रपतीचे नाव सांगा. तर एकोणीसशे शहाऐंशी मध्ये असे कोणते राष्ट्रपती होते की त्यांनी भारतीय पोस्ट ऑफिस दुरुस्ती विधेयक सादर केलेले? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ज्ञानी जैल सिंग यांनी काय केलेले एकोणीसशे शहाऐंशी मध्ये भारतीय पोस्ट ऑफिस दुरुस्ती विधेयक सादर केलेले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, भारताचे चौदावे राष्ट्रपती बनण्यासाठी रामनाथ कोविंद यांनी कोणाचा पराभव केला? तर भारताचे चौदावे राष्ट्रपती बनण्यासाठी रामनाथ कोविंद यांनी मीरा कुमार यांचा काय केलेला आहे? पराभव केला. पुढचा प्रश्न, भारताचे पहिले मुस्लिम राष्ट्रपती कोण? तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे डॉक्टर जाकीर हुसेन. पुढचा प्रश्न पहा, राष्ट्रपतींचा अध्यादेश किती दिवसासाठी प्रभावी असतो? राष्ट्रपतींचा अध्यादेश हा किती दिवसासाठी प्रभावी असतो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे राष्ट्रपतींचा अध्यादेश हा सहा महिन्यासाठी प्रभावी असतो. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राष्ट्रपतींचा कार्यकाळ सर्वात जास्त होता? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांचा कार्यकाळ हा सर्वात जास्त होता. काय म्हणून? तर राष्ट्रपती म्हणून. पुढचा प्रश्न, राष्ट्रपती राजवटीत राज्याचा अर्थसंकल्प कोणाकडे सादर केले जाते? राष्ट्रपती ज्यावेळेस लागू होते त्यावेळेस जे राज्याचा अर्थसंकल्प असतो ते कोणत्या कोणाकडे सादर केला जातो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अशा वेळेस लोकसभेकडे राज्याचा अर्थसंकल्प सादर केला जातो. पुढचा प्रश्न, भारताचे चौथे राष्ट्रपती कोण होते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे भारताचे चौथे राष्ट्रपती वराहगिरी व्यंकटगिरी हे होते. पुढचा प्रश्न, खालीलपैकी भारताचे सर्वात तरुण राष्ट्रपती कोण होते? महत्वाचे प्रश्न आहे, जेवढे महत्वाचे टॉपिक्स आहेत त्याच्यावरच आपण कव्हर केलेले आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो हे प्रश्न तुम्ही काय करा, प्रॅक्टिस करण्यासाठी पाठ करून ठेवा किंवा लिहून ठेवा. पहा पुढचा प्रश्न, खालीलपैकी भारताचे सर्वात तरुण राष्ट्रपती कोण होते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे श्री नीलम संजीव रेड्डी. पुढचा प्रश्न शेवटचा, या व्हिडिओमधला अतिशय शेवटचा प्रश्न असेल. त्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अजून नवीन नवीन प्रश्न याच्यामध्ये ऍड करत जाऊ. तर मित्रांनो एक गोष्ट सांगायची मध्ये आपली जी उद्देश आहे व्हिडिओ घेण्याचा किंवा प्रश्नाचा उद्देश आहे ते आहे येणारी जी पोलीस भरती असेल, येणारी मुंबई उच्च न्यायालय शिपाई भरती असेल, त्या दृष्टिकोनातून आपण महत्वाचे प्रश्न या ठिकाणी घेत आहोत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल, माहिती आवडत असेल, प्रश्न आवडत असेल तर तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त. टेलिग्राम असेल, व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल. पहा पुढचा प्रश्न, भारताचे राष्ट्रपती होण्यापूर्वी खालीलपैकी कोणाला भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? असे कोणते राष्ट्रपती आहेत की ते राष्ट्रपती होण्यापूर्वीच त्यांना भारतरत्न देण्यात आले? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे एस राधाकृष्णन यांनाच काय करण्यात आले, भारताचे राष्ट्रपती होण्यापूर्वीच भारतरत्न या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.